अजित पवार आणि त्यांच्या विरोधकांच्या समोर समोरच्या लढाई पलीकडे एक लढाई ही पडद्यामागची होती आणि ती होती युगेंद्र पवार विरुद्ध अजित पवार. माळेगावच्या सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं युगेंद्र पवार आणि सुप्रिया सुळेंची आघाडी अजित पवारांच्या विरोधामध्ये मैदानात उतरली होती, पण पडद्याच्या मागे. शरद पवारांनी आपल्या पॅनलची जबाबदारी युगेंद्र पवार यांना दिल्यानंतर युगेंद्र पवारांच्या मदतीच्यासाठी आणि अजित पवारांना हरवण्याच्यासाठी सुप्रिया सुळे मतप्रचार तसंच मतदार संपर्क या दोन गोष्टींवर काम करत होत्या. या निवडणुकीत तरी आपण अजित पवारांना हरवू असं युगेंद्र पवार यांना वाटत होतं, मात्र प्रत्यक्षात तसं घडलेलं नाही आणि युगेंद्र पवार हे अजित पवारांच्या हातून विधानसभा पराभवानंतर दुसऱ्यांदा चितपट झालेले आहेत.